सकाळी सकाळी जाईला लवकरच जाग येते. ती पाहते तर विक्रांत तिला घट्ट मिठीत घेऊन झोपला होता. ते बघून गोड स्माईल आली तिच्या चेहऱ्यावर. कारण काल तिने विक्रांतचे नवीन रूप पाहिले होते. नकळत तिने त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. आणि 5-10 मिनिट त्याच्या चेहऱ्याकडे ती पाहू लागली. झोपमध्ये पण खूप हँडसम तो दिसत होता. काही वेळाने तिच्या वागण्याचे तिलाच हसू आले आणि ती हसत उठून बसली. तिच्या डोक्यात टपली मारून हसत अंघोळ करायला निघून गेली. 5 ते 10 मिनिटांनी फ्रेश होऊन बाहेर आली आणि किचनमध्ये गेली. इकडे तिच्या स्पर्शाने विक्रांतला कधीच जाग आली होती. तो पण स्माईल करत उठला आणि जाई काय करते आहे हे पाहण्यासाठी बाहेर आला. तोच त्याला किचनमधून तिचा आवाज आला. तिला विक्रांतच्या आईचा फोन आला होता. जाई त्यांच्याशी बोलण्यात व्यस्त होतीच की विक्रांत तिच्या मागे येऊन उभा राहिला. तिला आधी काही कळले नाही, पण त्याने तिला मागून मिठी मारली आणि बोलता बोलता तिचे डोळे मोठे झाले. शब्द फुटत नव्हते त्याने अशी मिठी मारली होती म्हणून. कसे तरी स्वतःला नॉर्मल करत, आई मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करते, आणि तिने फोन कट केला. फोन तर तिने ठेवला, पण विक्रांतकडे पाहायची मात्र हिंमत होत नव्हती, कारण खूपच लाजली होती ती त्याने अशी मिठी मारल्यामुळे. तो मात्र तिच्या अंगाचा सुगंध अनुभवत तिच्या केसांवरून चेहरा फिरवत होता. कारण कालची रात्र आणि आजची सकाळ खूप छान झाली होती दोघांची. ती काही बोलत नाहीये हे बघून तोच बाजूला होत, मी फ्रेश होऊन आलो, कॉफी घेऊन हॉलमध्ये ये, आणि तो हसत फ्रेश व्हायला निघून गेला. इकडे जाईने दोघांसाठी कॉफी ठेवली आणि ती घेऊन ती हॉलमध्ये आली. तोच विक्रांत पण त्याचे आवरून हॉलमध्ये आला. दोघांनी मिळून कॉफी पिली. ती उठून जाणार की विक्रांतने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. त्याच्या अशा करण्याने शहारलीच ती. त्याने स्माईल करत तिच्या कपाळावर ओठ टेकवून दीर्घ किस केला. तसं जाईने लाजून डोळे बंद करून घेतले. त्याने प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला तसे तिने डोळे उघडले. तिच्या डोळ्यात पाहत, आज ऑफिसमध्ये मंथ एंडिंग आहे आणि आज सगळं काही चेक केलं जातं. आज ऑफिसमध्ये धावपळ असेल, घाबरून जाऊ नकोस, खूप प्रेमाने तो तिला समजावत होता आणि ती पण हो म्हणून मान हलवत होती. आणि हो, आज जर थोडी काही चूक सापडली तर त्या एम्प्लॉईचा ऑफिसचा शेवटचा दिवस पण असू शकतो. तिचा तिच्या कामावर पूर्ण विश्वास होता म्हणून तिला टेन्शन नव्हते. ती पुन्हा उठून जाणार की तो तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो. आता तर ती लाजून लाल झाली होती. त्या दोघांची मैत्री झाल्यापासून विक्रांतमध्ये झालेले बदल तिने पाहिले होते. त्याचे ते मिश्किल हसणे बघून तिने काय म्हणून विचारले. तसे विक्रांतने त्याच्या गालावर बोट फिरवत, मला इथे काहीतरी हवाय. त्याचे बोलणे ऐकून मात्र जाईचे डोळे मोठे होतात. त्याचे बोलणे समजले होते तिला, त्याला काय हवाय ते. ती अजून पण देत नव्हती तर तो तिला पुन्हा आवाज देत, जाई मी काहीतरी मागतोय ना तुला.
जाई लाजत, ते ते तुम्ही डोळे बंद करा. तसा विक्रांत पटकन डोळे बंद करतो. त्याला झालेली घाई बघून जाई एक दीर्घ श्वास घेते आणि त्याच्या गालावर ओठ टेकवते आणि लाजत मागे होते. तिने हे एवढ्या लवकर केले होते की तिने किस केले हे विक्रांतला समजले पण नाही. त्याने कपाळावर आठ्या पाडत डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहिले तर ती लाजत खाली पाहत होती. पण आज त्याने तिला समजून घेतले, कारण त्याची ही पहिलीच वेळ होती. त्याने पटकन तिला मिठीत घेतले. खूप भारी वाटत होते दोघांना पण. एकमेकांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होते. हळूच त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्याकडे तो प्रेमाने पाहू लागला. नकळत त्याने पुन्हा तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केला. त्यानंतर दोन्ही गालावर दीर्घ किस केला. आणि आता त्याची नजर तिच्या लालचुटूक ओठांकडे गेली आणि हळूहळू तो त्याचे ओठ तिथे टेकवणार तोच जाईने डोळे बंद करून घेतले आणि तेव्हाच चुकीच्या वेळेला त्याचा फोन वाजला आणि त्या आवाजाने ते दोघं बाजूला झाले. जाई लाजत किचनमध्ये निघून गेली तर विक्रांतने केसांवरून हात फिरवत फोन हातात घेतला तर रचना त्याला फोन करत होती. पण त्याला राग आला तिचा, कारण तिने त्यांच्या रोमॅन्सच्या मध्ये व्यत्यय जो आणला होता. त्याने फोन सायलेंट केला आणि रूममध्ये आला. रूममध्ये जाई तिचं आवरत होती. तिने आज रेड कलरचा कुर्ता घातला होता. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. विक्रांत पुन्हा तिच्या मागे उभं राहून तिला मिठी मारतो. जाई सिंदूर भरत असते. त्याने अशी मिठी मारताच ती त्याच्याकडे पाहत सिंदूर भरते. विक्रांत मात्र त्याचे ओठ तिच्या गालावरून कानाच्या पाकळीवरून फिरवत मानेजवळ येतो आणि तिथे ओठ फिरवायला सुरुवात करतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने जाई दोघं ओठ गच्च दाबून घेते. त्याचा स्पर्श आता तिला पण वेडावत होता. तिच्या हृदयाची वाढलेली धडधड विक्रांतला ऐकू येत होती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिला बाजूला करत तिच्या कानाच्या पाकळीजवळ ओठ नेत, आजच्यासाठी एवढं त्रास पुरे आहे. बाकीचे राहिलेला आपण रात्री. आणि तोच जाई त्याच्या तोंडावर हात ठेवते. खूपच लाजली होती त्याच्या बोलण्याने. बायको खूपच लाजते तू. अशी लाजत राहिली तर कसे होईल माझे? नकळतपणे विक्रांत बोलून जातो आणि त्याचे बोलणे ऐकून जाईला असे वाटत होते आताच कुठेतरी पळून जावे. बरं चल, ऑफिसला जायचे आहे ना? आणि तिला कालचे विद्याचे बोलणे आठवले, कारण काल विद्याने जाईला कारमधून उतरताना पाहिले होते. तशी जाई गोंधळून, नाही ते तुम्ही जा, मी बसने येईल. विक्रांतने पण तिला जास्त काही विचारले नाही आणि पुन्हा तिच्या कपाळावर किस करून तिला बाय करून निघून गेला. जाई तिच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवते आणि गालातल्या गालात हसत तिची बॅग घेऊन ती पण ऑफिसला जायला निघते. विक्रांतने सांगितल्याप्रमाणे आज मंथ एंड असल्यामुळे सगळं काही चेक होणार होते. काही लोक रिलॅक्स होते तर काही जणांना घाम फुटला होता, कारण या चेकिंगमध्ये पकडले गेलो तर आज ऑफिसमध्ये शेवटचा दिवस हे बऱ्याच जणांना माहिती होते. काही वेळातच ती ऑफिसला पोहोचली आणि तिच्या कामात व्यस्त झाली. एक तासानंतर चेकिंगला सुरुवात झाली.
जे लोक सापडले होते ते खाली मान घालून एका कोपऱ्यात उभे होते. इकडे नेहा आणि रचना यांचे मात्र एकमेकांना इशारे चालू होते. कारण त्यांनी जाईविरुद्ध असे काही केले होते की जाईचा पण आज ऑफिसमधील शेवटचा दिवस असू शकणार होता. तोच टकटक आवाज आला आणि सगळे त्या दिशेने पाहायला लागले तर विक्रांत त्याच्या एटीत चालत तिथे येत होता. त्याला येताना बघून सगळेच भीतीने एक एक आवडा गिळत होते. खूप घाबरले होते त्याला. तो येऊन मधोमध टाकलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. नेहा विक्रांतच्या शेजारी जाऊन लॅपटॉप ओपन करून त्याला सगळं काही दाखवत होती आणि ते बघून त्याच्या कपाळावर आठ्या पडत होत्या. सगळं पाहून झाल्यानंतर त्याचा कडक आवाज आला, हे काम कोणी केलं आहे? तशी नेहा खुनशी हसत, सर हे सगळं काम मी जाईला सांगितले होते. जाईचे नाव ऐकताच तो गोंधळून जाईकडे पाहतो. आणि इकडे जाईला तर चांगलाच धक्का बसतो. नेहाने एक नजर रचनाकडे पाहिले आणि रचनाने हसून तिला डोळा मारला. आपले काम झाले म्हणून असं काही ती नेहाला सांगत होती जणू. कारण ज्याचे नाव आले त्याचा ऑफिसचा आज शेवटचा दिवस हे तर नक्की होते. तोच त्याचा कडक आवाज आला. मिस जाईला बोलवा. तशी नेहा तिला आवाज देऊन बोलावते. जाई तर पूर्णपणे घाबरलेली आणि गोंधळलेली पण होती. कारण नेहाने सांगितलेले काम तिने वेळेच्या आत पूर्ण करून दिले होते, काहीही चूक न करता. विक्रांत जाईकडे पाहत, यावर तुम्हाला काही बोलायचं आहे मिस जाई? तशी ती घाबरून, ते सर नेहा मॅमने दिलेले काम मी पूर्ण केले आहे आणि ते पण वेळेच्या आत. तर मला तरी असे वाटते की माझ्याकडून अशी चूक होणे शक्य नाही. तोच त्याचा पुन्हा कडक आवाज येतो, एवढ्या ठामपणे तुम्ही कसे बोलू शकतात? ते सर मी खरं बोलतेय. नेहा मॅमने दिलेले सगळं काम मी पूर्ण केलं आहे आणि माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्या ऑफिसमध्ये 24 तास चालू राहणारे CCTV कॅमेरे आहेत, ते तुम्ही चेक करू शकतात. ती असं बोलताच फ्लोअरवर जमलेले सगळेच जाईकडे शॉक लागल्यासारखे पाहत होते. कारण विक्रांतशी असे बोलायची हिंमत आज तरी कुणी केली नव्हती. जाईच्या बोलण्याने सगळे शॉकमध्ये तर असतात, पण सगळ्यात जास्त धक्का तर नेहाला लागतो. कारण जाईने CCTV check करायला सांगितले होते. तिला घाम फुटायला सुरुवात होत होती. कारण नेहाने जाईकडून आतापर्यंत किती काम करून घेतले होते आणि ते बरोबर असून पण नेहा जाईला घालून पाडून बोलली होती. नेहा कपाळाचा आलेला घाम रुमालाने पुसत रचनाकडे पाहते. कारण आज जर CCTV check केले गेले तर ऑफिसमध्ये शेवटचा दिवस जाईचा नाही तर नेहाचा असेल हे नक्की होते. नेहा स्वतःला वाचवण्यासाठी, सर हिने काम तर काही केले नाही आणि केले त्यात पण किती चुका केल्या आणि वरून म्हणते CCTV check करा. नेहा स्वतःला वाचवते हे बघून रचना पण तिची साथ देत, विक्रांत, नेहा आपली खूप जुनी एम्प्लॉई आहे. मला वाटतं ती असं काही करणार नाही. मला वाटतं हे सगळं या जाईने केले आहे. विक्रांत मात्र शांतपणे बसून विचार करत होता. तो काही बोलत नाहीये हे बघून रचना पुन्हा बोलणार की त्याने हात दाखवून तिला शांत बस म्हणून सांगितले आणि जाईकडे पाहत, मिस जाई, म्हणताय तर आपण CCTV check करूया. तो हे बोलताच नेहाच्या तर पायाखालची जमीनच सरकली. कारण नेहाला समजले होते आज तिचा ऑफिसचा शेवटचा दिवस आहे म्हणून. तोच जाई बोलते, आणि सर तुम्हाला CCTV footage बघून पण माझ्यावर विश्वास नसेल तर नेहा मॅम ने माझ्या ज्या कामात चुका काढल्या आहे ते काम मी इथेच तुमच्यासमोर बसून करून देईल. तिच्यातला एवढा कॉन्फिडन्स बघून विक्रांतला वाटत होते आताच तिला जाऊन घट्ट मिठी मारावी. पण त्याने त्याचे विचार झटकले आणि विक्रांतने जाईच्या समोर लॅपटॉप सरकवला आणि जाई समजून गेली. ती खाली बसली आणि तिचे काम करू लागली. 10 मिनिट संपायला 1 मिनिट बाकी होता तोच जाई डन बोलली आणि विक्रांत सहित बाकी फ्लोअरवरील सगळ्यांनी तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. तिने विक्रांतकडे लॅपटॉप सरकवला आणि उठून उभी राहिली. विक्रांतने जाईकडे पाहत लॅपटॉप हातात घेतला आणि चेक करू लागला. तिचे काम, तिची काम करण्याची पद्धत बघून विक्रांत इम्प्रेस झाला होता. पण फ्लोअरला सगळेच असल्यामुळे तो काहीही करू शकत नव्हता. त्याने पुन्हा ऑर्डर दिली, CCTV footage आणि त्याच्यासमोर लॅपटॉपला एक फुटेज ओपन झाले. ते सगळं काही विक्रांत पाहत होता आणि रागाने त्याच्या हाताच्या मुठी घट्ट होत होत्या. कारण मागच्या काही दिवसात नेहाने जाईला मुद्दामहून किती त्रास दिला हे सगळं काही त्यात दिसत होते. आणि त्यात नेहाच्या काही काही चोऱ्या पण पकडल्या गेल्या होत्या. विक्रांतने रागाने लॅपटॉप बंद केला आणि तो उठून उभा राहिला. नेहा तर एवढी घाबरली होती की भीतीने तिचे हातपाय थरथर कापत होते. विक्रांत नेहाच्या समोर येऊन उभा राहिला. नेहा काही बोलणार त्याआधीच विक्रांत बोलला, तुझा सगळा सामान घ्यायचा आणि इथून निघायचे. नेहाने चूक केली होती आणि ती पकडली गेली असल्यामुळे ती काही न बोलता तिथून निघून गेली. वाईट तर तिला पण खूप वाटत होते. एवढा चांगला जॉब तिच्या स्वतःच्या कृत्याने गमावला होता. यात रचना पण तिची काहीही मदत करू शकणार नव्हती. ती गेल्यानंतर विक्रांतने एक नजर सगळ्यांकडे फिरवली आणि जाईकडे पाहत, मिस जाई, आजपासून तुम्ही मॅनेजर आहात. नेहा जे काही पाहायच्या ते सगळं काही तुम्ही पाहणार. आणि फ्लोअरवर पुन्हा सगळ्यांना धक्का बसला. यात सगळ्यात जास्त धक्का रचना आणि मुकेशला बसला. कारण नेहाच्या खाली मुकेश त्या कामाच्या योग्य होता. पण आता विक्रांतने निर्णय घेतल्यामुळे कोणी काहीही करू शकणार नव्हते. तुम्ही सगळे जाऊ शकतात. तसे एक एक करून सगळे जात होते. तोच विक्रांत जाईच्या जवळ आला आणि विश्वासाने तिचा हात पकडून स्माईल करत त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. पण हे सगळं बाहेर जाणाऱ्या रचनाने पाहिले आणि तिला खूप राग आला. विक्रांतचे वागणे बघून जाईने पण गोड स्माईल केली आणि ती पण जायला निघाली. इकडे रचनाला मात्र जाईचा खूप राग आला. या जाईला बाहेर करण्याच्या नादात नेहा बाहेर गेली. सोडणार नाही जाई मी तुला. एवढं बोलून रचना पण रागाने तिच्या केबिनमध्ये निघून गेली. जाई स्वतःच्या प्रामाणिकपणामुळे वाचली होती. ते बघून विद्याने जाईला मिठी मारली. कारण विद्याने नेहासाठी एक प्लॅन केला होता पण त्याआधीच नेहा बाहेर पडली होती. फ्लोअरला पण सगळे हॅपी होते कारण त्यांना त्रास देणारी नेहा जी ऑफिस सोडून गेली होती.
सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. विक्रांतने जाईला मॅनेजर पद दिले होते. पण ती केबिनमध्ये न जाता तिच्या डेस्कवरूनच काम करत होती. आणि इकडे विक्रांत त्याच्या केबिनमध्ये बसून स्क्रीनवर प्रेमाने हात फिरवत पाहत होता. आज जाईचे काम, तिचे बोलणे सगळं काही बघून विक्रांत खूप हॅपी होता. मी तुझ्याशी मैत्री करून काहीही चूक केली नाहीये जाई, याची त्याला आज जाणीव झाली होती. जाई पण खूप हॅपी होती. विक्रांतला काहीतरी अर्जंट काम असल्यामुळे तो ऑफिसमधून लवकरच निघून गेला. जाईने पण तिचे काम कंप्लीट केले आणि ती घरी जायला निघाली. खूप हॅपी होती जाई आज. तिच्या या आनंदाला रचना आणि मुकेशची नजर तर नाही ना लागणार? त्यासाठी पाहत रहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.